हे भावांनो आणि बहिणीनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असा आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज असं अचानक अचानक ब्लॉग बनवत आहे, कारण की खूप दिवसानंतर येतोय. खूप दिवस झाले काही कंटेंट नव्हता आणि आज आपण जात आहे शिवानी दीच्या इथे, संध्याकाळी जाणार आहे म्हणून ब्लॉग बनवतोय. तर चला आता सर्वात पहिला तर केसा कट करून घेऊया. हेअर कट करायला चाललोय, बघू कसा दिसतोय केसा कट केल्यावर. आपली गाडी या बघा, दोन्ही गाड्या. इनोवा नाही आहे, इनोवा काय माहीत पप्पा कुठेतरी गेलेत. ठीक आहे, एंडपर्यंत बघा. तर चला आता आलेलो आहोत केसा कापून एकदम ओकेमध्ये. केसा कापल्याने एक नंबर भाई, मलाच आशू येतं. विषय असा झाला, केसा ऑलरेडी माझी खरंच चालल्यानंतर आता मी विचार केले डायरेक्ट टकली करू. त्याच्यासाठी मी आता आखी छोटी केसा केल्या आणि थोड्या दिवसांनी डायरेक्ट टकली करू आपण ना. आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते, बघा लाईटच नाही आतमध्ये, अंधार अंधार. दर्शनादी इथेच आहे, ती नाही येणार जेवायला. मी, मम्मी, पप्पा आम्ही तिघच जाणार आहे. बघू आता कसं काय. आणि हा बघा इकडं आतमध्ये जो शैतान बघा इकडं अंधार अंधार असा पण याचा थोबाड दिसणार. इ
बघ तू तोंड बघतो म्हणून तो असा झाला, काळी झाला लगेच.
चला चहा दे चहा. इकडं लाईट गेले सगळी, इकडं लाईट गेलेली आमची. तर टा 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 टा. दिसणार नाही आता नीट. ही बघा चहा, ही बघा पोऱ्याची हस बघा इकडं.
जा ना
यो बघा पोऱ्या,
जाना चांगली असं तेव्हा नाही आहे ना बाबू आपल्याला.
ओय तो माझ्या बघतो बघा कसा.
आपण कशी विषय असल्यावर जातो.
ओय ए, ए,
नाही घे ना असं माझा हे असतं बघ.
ए, ओय बोल हॅलो हॅलो गाईज, बोला हॅलो गाईज,
आम्ही नंतर बोलू, सांग बाबू.
हॅलो गाईज. ओ ओ
बघ तो नंतर लाईक करा ना बाबू.
ओ ओ you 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 यो यो ना कना असा कसला वरती वय पण दाबाची गरज नाही. ओय ओय ओय
अजून खरं बघ बघ
ए बोल हॅलो गाईज, लाईक करा, शेअर करा.
असेल बघ आता.
ए आज ओय ओ ओ ओय काय ना. ही बघा इकडं येरी तिच्या.
एवढं चांगलं होतं.
पायनॅपल मिनेपल होतं दुसरा.
तो निव्वळ साखरेचा पाक लागतो. हे फ्लेवर साखर दिवस.
पायनॅपल मिनेपल होतं, कॅरमेल एकच होतं, वेगळं caramel.
बटरस्कॉच.
Birthday boy, यो बॉडी बिल्डर. दाखव दाखव बायसेप दाखव,
ना ना, आता आता कुठं दाखव.
दाखव दाखव. होत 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 पण होत होत होत.
हे बस नाही झालं मग.
तर चला आता अवतार असं पण खराब झालेला आहे आपला, अजून तयारी नाही केली. आणि आता भावेश आले हे बघा इथं.
पोरी आधी पोरं.
सगळी खानदानी गोरी आहे.
आणि आता भावेदाचा आपण वाढदिवस सेलिब्रेशन करूया.
बी गोरी. ये ये सोड नाही त्याला
आता ही लुक जरा एकदम बारक्या पोरांसारखं वाटतं, पण ठीक आहे.
नाही आमचे
इकडे बघा सगळी आवरूस तो ना त्याची तयारी करते.
हा बाबू.
हा बालोता गुंडल ते का गुंडल गुंडल ले बघ रे, ले बघ कसला.
एक इकडे बाबू.
ए पुऱ्या, ती लाईट लावली ना तिकडे आलोक नाही येणार.
म्हणजे पोऱ्याला
तुझं सांग बाबू.
अय बाबू
गचालतच गचालतच तो
बाबूचे लोक
आवाज बघा कसा करतो.
अरे बाबू, अरे बाबू.
बाबू ये तू.
बाई आण, बाई आण.
तू करते का या?
येतो का चालला.
गचलतच असतो तो. त्याला गचायला कलर ना काही या अरे का गेला ते.
ये घे. मम्मी रुमाल घे. तुला
ही बघा ही बघा
बाबू.
हम्म
नाही पावडर नाका मी का जोडले.
गोरा दिसतो बघ कसं.
माझ्यासारखं काना
नाकाली का गोरा दिसला पाहिजे. आता गोरी खानदानी आहे, त्यांना काय गोरा दिसला.
हो. केस बघ ना गाव.
हा चण्याचं पीठ लावून घेऊन
चला कापा.
हे बघ इकडे पण गाला गेला होता.
गाल भरले आता बंद केला लावायचं बोलतो खडतील मग बरं जाऊ दे.
अख्खे अख्खा गाल बिल भरलं तर केस आहे.
सर्दी आले ना तिला म्हणून.
ए
जो आता टाळ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavesh da, happy birthday to you.
happy
जा जिनल.
मला जाऊ नको.
हो गे ना गे.
खाऊ रे बेटा,
हा
खा पुरात तू आता.
दे तुला येते.
मी खाऊ खाऊ.
बाबू.
त्यावर क्लिक कर. तर चला आता झालंय सेलिब्रेशन करून आणि आता आपण रेडी होऊया आणि जाऊया शिवानी इथे. पप्पा तर निघालेत सेलिब्रेशन करून लगेच निघाले. आणि आता मम्मी मी आणि जिनल तू पण येतं ना? तू नाहीस? अरे रे का?
ठीक आहे मग चालेल, आपण जाऊया आणि मग तिथे भेटणार आपल्याला ओवी बाबू. तर बघू आता थोड्या दिवसातच फेस रिव्हील नक्कीच करेल मी ओवी बाबूचा. ऑलरेडी झाला असेल थोडाफार, मीन्स कुठल्या रील्समध्ये तरी कशात तरी झालाच असेल, बट एकदम असा नीट मग आपण ओवी बाबूच्या व्हिडिओ टाकीत जाऊ यूट्यूबला. तर अशाच ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ओवी बाबूला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, लवकरात लवकर आता आपण वीस केच्या जवळ आहोत, अठरा के कंप्लीट झालेले आहेत आपले. Thank you, धन्यवाद असं सपोर्ट करण्यासाठी. माहीत आहे डेली येत नाही मी, कधीतरी येतो, पण तुम्ही छान सपोर्ट करतात, असं सपोर्ट करा. आणि आता मी लाईव्ह स्ट्रीम पण चालू करणार आहे, तर लाईव्ह स्ट्रीमला पण सपोर्ट करत राहा. बघूया आता, अजून मी टाईम फिक्स काहीच केला नाही, अजून सेटअपच झाला नाही माझा, तो पण करेल. तर चला आता रेडी होऊन भेटतो मी. पहिला केक खाऊया, केक खाऊया. तर चला आता झालोय रेडी आणि आता आपण जाऊया निलजाला. इकडं मागं बघा बाबू आपला, आणि मम्मी पण रेडी झालेली आहे. इकडं हिने काहीतरी लवले, या बघा काहीतरी आहे. चला आणि यो माझा मी असा इथं कसा दिसता रे बाई, जाऊ दे चला इग्नोर. ई आता मी एकदम स्मार्ट बॉय दिखता, स्मार्ट बॉय दिसतो मी आता, स्मार्ट बॉय. तर ठीक आहे बघा, चला आता जाऊया आपण, निघूया. तर चला आता पहिले लाव आणि आता चला वरती जाऊ. लाज वाटतं बाई.
मामा बघ, मा भाऊ
हाय कर ये बा, पोरून द्याव पोरून द्याव.
बस तू बस.
व्हिडिओ ना यार इकडे बघला लाजला इकडं.
या
बाबो यो गोल मटल बघा कसला झोपले.
बसा.
अय हास हास हास, हे राहून दे गे हास.
ए कमी कर पंखा, आवाज नाही.
बघतो बघ, अय बघ इकडं.
तिकडे बघ.
हॅलो बोला हाय, हाय बोला हाय. या बघा, ही बघा, ही म्हणजे अशी बॉडी ताणवतो ना ही पोर, आवडी मस्ती आहे पोरीच्या अंगाने ना, जशी जशी मोठी होत चालली. इकडे बघा, इकडे बघा, हे बघा आका हात जाते बघा आता. ए गाडी चालव, गाडी चालव.
बघतो बघा तिला समजले व्हिडिओ करते यो. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, या बघा पोटला उचलतो बघा, याची पोटला उचल. पक्की मस्ती आली आहे पोरीला. यो बघा ध्रुवा लढते इथं. ध्रुवाला काय झाले काय माहित रडायला. ध्रुवा काय आला? ही बघा, ही बघा, इकडे बघा, आका हात जात आवरी ती पोर म्हणजे ताण होत. किती मस्ती आहे पोरी अंगात. ए ओवी बाबू आमचा, ओवी ओवी आमची ओवी ओवी ई ओई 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 गुदी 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 पो ये ओ ये ओ ये ये ये. काली झाले काली. ए काले, ए काले, आता कोण काली? ई काले कोण ले बघा. ए बाबू खायचा ना? खायचा का नाही? खायचा ना? ये मग इकडे, ये इकडे लवकर ये ये ये.
दीदीला दे जा.
नेताई तुम्ही आल्यात. भाऊ कुठे आहेत? भाऊ गावावर आहेत का? जेवायला बघा कक मुंडी या क चिकन, हा चिकन कोलबी ही कसली आहे? पापलेट सलाड भाकरी. हे बघा अरे मंडळी सगळी ह. चला आता जेवून घ्याव ना, केसांवर लक्ष द्याव नका अजिबात, आधीच सांगताव. चला जेवून घेता, रात गोगाडे इथं. तर चला आता निघालोय दीदीच्या इथनं, का तर जास्त वेळ थांबवू शकत नाही. तरी बराच थांबलो. दोन मिनिटं द्या, दोन मिनिटं द्या, बा असा धरायला लागतं मला. हँडब्रेक काढू द्या. आपली गाडी कशी ऑटो नाही बट बादशाह बाई. तर चला आले आता घरा. आणि हा ही गाडी बेस्ट बाई, ही गाडी बेस्ट. आमच्या गाडीला कमीत कमी बरंच वर्ष झालं सांगित नाही, रास वर्ष झालं बाई गाडीला. आणि इकडं बघा घरान, ही बघा, ही बघा तो काय यो बघा झोपले र झोपले केली. आणि आता व्यवसाय लावू, व्यवसाय ठेवू नाही केसा बघा ना. ठीक आहे आता तर चला आता ब्लॉग इथे संपवतो मी. छोटा ब्लॉग असेल बट ठीक आहे, काय करणार. आणि खूप लेट का झाला तर ट्रॅफिकमध्ये होतो, जास्त वेळ तिथे थांबलो ना, ती घरात आहे ना दीदी, म्हणून जास्त वेळ थांबलो पण नाही. तर चला असंच ब्लॉग बघा आणि एंडपर्यंत बघत जावा, लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला असं सपोर्ट करत राहा. ठीक आहे, चला बाय बाय.